वाचत रहा, वाचत रहा, कारण वाचाल तर वाचाल. वाचत रहा, वाचत रहा, कारण वाचाल तर वाचाल.
नमस्कार, वाचाल तर वाचाल या पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा मी रुपल राणे आपलं स्वागत करत आहे आणि रेखा मॅम तुमचंही स्वागत. नमस्कार. तर मागच्या वेळेला आपण क्रिया-रेकी या रेखा मॅमच्या विषया पुस्तकाबद्दल आपण सुरुवात केलेली आहे. तर आता त्याची सविस्तर माहिती आपण रेखा मॅडमकडून जाणून घेऊया. तर मॅम तुम्ही आम्हाला एकदा सांगा की क्रिया-रेकी ती मागच्या वेळेला तुम्ही त्याचं थोडंसं सांगितलेलं कशी मिळाली तुम्हाला, तर त्याचं एकदा पुन्हा वर्णन केलं तर छान होईल.
हो, येस. आता काय आहे ना की बऱ्याच मेथड जेव्हा मिळतात त्यावेळेला लोक सांगतात की अमुक तमुक मेडिटेशन मध्ये होते तेव्हा मग त्यांना असे लाईट दिसले, अमकं झालं तमकं झालं. बऱ्याच वेळेला हे वर्णन हे अतिरंजित असतं. Let me tell you, माझा आतापर्यंत मला जवळजवळ चार पाच मेथड मिळालेली आहे. बरीचशी सिम्बॉल मिळालेली आहे, तीस चाळीस सिम्बॉल मिळाले. लिशितावची पंचवीस सिम्बॉल आहे, रेखीतली दोन तीन आहे, क्रिया रेखीतली सिम्बॉल आहे सात आठ. ती सगळी जी मला मिळाली, या सगळ्याच्या वेळेचे माझे अनुभव जे होते त्यांच्यावरून मी एकच सांगते की हे असलं काहीतरी म्हणजे आता आकाशातून लाईट आला आणि अमकं झालं असं नाही होत, वेगळं असतं ते.
पण सिम्बॉल मिळाले म्हणजे सिम्बॉल मिळाले म्हणजे नक्की काय?
पण त्यावेळेला सांगतेच त्यावेळची आपली मानसिकता कशी असते हे फार महत्वाचं असतं की त्यावेळेला आपण कुठेही असलो तरी आपण कम्प्लीट माइंड कम्प्लीट ब्लँक असतो, विचारांशिवाय असतो. आणि तसं असताना अचानक काही गोष्टी समोर येतात. म्हणजे त्या जेव्हा समोर येतात त्यावेळेला त्या समोर येत असताना सुद्धा आपल्याला गॅरंटी नसते की आपण जे पाहतोय हे खरोखरीच काही साक्षात्कार आहे का आपला भास आहे.
काय
कारण ते पूर्णपणे नवीन असतं आणि या गोष्टीचा आपल्याला अंदाज पण नसतो.
विषय काय आहे की माणसांना कल्पना करायची आणि कल्पनेत गोष्टी रंगवायची एक आवड असते आणि सवय असते. त्या कल्पनेतली गोष्ट आणि मला दिसलेली गोष्ट ह्या दोन वेगळ्या असल्या तर आणि तरच मी पाहिलंय तो साक्षात्कार आहे असं आपण म्हणू शकतो. तोपर्यंत नाही म्हणू शकत.
अच्छा, तो फरक समजायला पाहिजे आपल्याला.
तो फरक शब्द आहे. आणि ह्याच्याचमुळे I will tell you की अनेक वेळेला लोक म्हणतात की एक अत्यंत पोचलेला योगी आणि एक फार वेडा माणूस यांच्यामध्ये there is a very thin line of difference.
अच्छा. हा. अच्छा.
You should be able to understand that line of difference. नाहीतर एखाद्या वेड्या माणसाला योगी म्हणून डोक्यावर बसवून नाचवलं जातं आणि एका खरोखरी पोचलेल्या योग्याला वेडा म्हणून दगड मारले जातात. काही होऊ शकतो. पण त्या योग जो खरा योगी असतो ना त्याला वेडा म्हणून कोणी दगड मारायला लागतंय म्हटलं तर तो बरोबर स्वतःला सेट करून निघून जाऊ शकतो. वेडा माणूस मात्र जर त्याला योगी म्हणून लोकांनी डोक्यावर बसवलं तर मग त्यांचे असे भरपूर, मला वाटतं मी नावं न घेतलेली बरी, पण भरपूर असे बाबा किंवा अशी एबीसीडी गुरूंची नावं असतात की ज्यांचं थोड्या दिवसांनी पितळ उघडं पडलं असं म्हणतात.
अच्छा.
तोपर्यंत पब्लिक त्यांच्या नावाचे बिल्ले काय लावून फिरतात आणि काय काय गंमत जम्मत करत असतात. म्हणजे एका वेड्याच्या पाठी दुसरे वेडे धावत असतात, बाकी काही नसतं. पण प्रत्यक्षात please let me tell you, साक्षात्कार हा असला काहीही नसतो. आता मला जी क्रिया-रेकी मिळाली त्यावेळेला मी कॉलेजमध्ये सुपरव्हिजन करत सुपरव्हिजन करत असताना माझ्यासमोर पन्नास साठ मुलं पेपर लिहित होती. मी सुपरव्हिजन करत होते, ते मागतील तेव्हा त्यांना सप्लिमेंट्स देत होते. हे चाललं. आणि हे चालू असताना एका कोऱ्या पेपरवर रिकाम्या वेळात काहीच नाही, सगळे बसलेत म्हटल्यावर आपण काहीतरी तशा काहीतरी रेघोट्या मारतो.
अच्छा.
आता आपण कधी चित्र काढतो, कधी रेघोट्या मारतो, कधी काही लिहितो, ही ही होतं. म्हणजे अशा पद्धतीत सुपरव्हिजन करताना मी काही वेळेला कविता वगैरे पण लिहिलेली.
आणि मीच नव्हे, मोठ्या मोठ्या मंडळींनी, म्हणजे विंदा करंदीकर वगैरेंनी पण बऱ्याचशा कविता त्यांच्या कॉलेजमध्ये सुपरविजन करताना लिहिल्या आहेत. आम्हाला सांगितलं होतं त्यांनी. सो that way असं काही करतो तसं मी काहीतरी लिहितो, ड्रॉ करतो, जे we can take it in a very lighter way, काहीतरी मस्ती चालू. असं असताना त्यावेळेला काही ती तीन सिम्बॉल क्रिया-रेकी, सृष्टी, कृती आणि समष्टी, ही तीन सिम्बॉल जेव्हा ड्रॉ झाली त्याच्यानंतर मला काय माहित नाही, पण मला वाटलं आता काही नाही करायचं. ते त्या कागदावर ड्रॉ झाली, तो कागद मी घडी केला, पर्समध्ये ठेवून दिला. नंतर मग झालं. मग मी त्याच्यावरती विचार करत होते हे नक्की काय आहे. तर हे विचार करत होते म्हणजे मी जाणून बुजून करत नव्हते, सबकॉन्शियसली काहीतरी चालू होतं की हे असं का ड्रॉ केलंय वगैरे. सुपरविजन झाली, पेपर सबमिट केले. नंतर मी निघाले, माझे जुहूला रेकीचे क्लासेस होते, तिकडे गेले. तिकडे माझी असिस्टंट बसली होती आणि आणखी दोघी तिघे टीचर्स अंडर ट्रेनिंग त्या होत्या मुली. तर त्यांना मॅम आज नया क्या किया, नेहमीचा प्रश्न पोरींचा. त्यावेळेला मी त्यांना दाखवलं, पता नाही क्या. कारण ते यायच्या थोडेच दिवस आधी रेकीमधलं इयान हे सिम्बॉल मला मिळालेलं आणि ते दिलं होतं आणि ते पोरींना लक्षात आलं होतं की ते जबरदस्त पॉवरफुल आहे. आणि इयानच्याही थोडे दिवस आधी म्हणजे एक जानेवारी एकोणीसशे शहाण्णव मध्ये मी मला तेव्हा विशितावची पंचवीस सिम्बॉल मिळाली होती आणि ती विशिताव मेथड आली. ती सिम्बॉल तर मला बसमधनं ट्रॅव्हल करताना मिळाली. नाही अर्थ आहे का त्याला? ड्रॉ करून ठेवून द्यायची, मी कधी त्याच्यावर विचार पण केला नाही. आणि नंतर तीस डिसेंबरला असं एका रेकी टीचर बरोबर बोलता बोलता मी त्याला दाखवलं, म्हटलं यार ये कुछ तो है, मालूम नहीं क्या है. असं करून मी त्याला दाखवायला लागले तर मी त्याला एकेका सिम्बॉलचं नाव आणि अर्थ त्यांनी माझ्या हातात वही दिली, तेरा चॅनलिंग हो रहा है, लिखना सुरू कर.
अच्छा.
म्हटलं अभी नहीं लिखने वाली, सुनना है तो सुन, नहीं तो बाय बाय घर जा. असं सांगितलं त्याला. मग बसलं ऐकलं. आणि म्हणजे तोपर्यंत ते तोंडातून निघून सगळं ते तयार झालं होतं. त्याच्यानंतर रात्री सगळ्यांची जेवण झाली, झोपले सगळं घरातलं पब्लिक. मग मी कागद पेन्सिल घेऊन बसले आणि कोणीतरी डिक्टेट करतंय असं तेव्हा मी लिहिलं होतं. ते रात्री बारा ते पहाटे चार पर्यंत लिहिलं होतं विषय पाव.
असा तो तेव्हाचा प्रवास होता. पण क्रिया रेकीच्या वेळची गंमत आणखीन वेगळी की त्यावेळेला मी या मुलींना सांगता सांगता तोपर्यंत मी अशी सबकॉन्शियस तुम्ही म्हटलं तसं त्या तिन्ही सिम्बलचा विचार करतो.
हं. विचार.
आणि बरं ह्या नाव माहित नव्हतं काही नाही, नुसती आपली चित्र काढली आहे तेवढं. बरं ही वेगळी मेथड होणार आहे हेही तेव्हा माहित.
अच्छा.
नवरात्रीचा काळ चालू, पोरींना म्हटलं आता काय मग हे काय, मग हे सिम्बॉल याचं नाव सृष्टी असलं पाहिजे. आणि हे मी ब्लू बॉलपेननी काढलंय, पण हे ना रेनबो कलर मध्ये असलं पाहिजे.
अच्छा. ते कलर सकट तुम्ही त्याच्यावर
हो, हे रेनबो मध्ये असलं पाहिजे. हे असं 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 काय आहे हे मी त्यांना वर्णन करेन. तर त्याच्यानंतरच कृती हे त्याचं नाव. मग त्याचे रंगसंगती कशी असली पाहिजे हे सांगितलं. मग तिसरं होतं समष्टी, ते कसं असलं पाहिजे, रंगसंगती कशी असली पाहिजे ते डिस्क्राईब केलं. मग ही तीन सिम्बॉल नावं मी जशी बोलायला लागले तसं माझ्या लक्षात यायच्या आधी माझी जी असिस्टंट होती ती पटकन जाऊन वही पेन्सिल घेऊन आली आणि मी बोलत होते तर पटपट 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 लिहित गेली.
हां. घेऊन आले.
तर हे लिहिलं. त्याच्यानंतर मग ह्याचं हे काय आहे पोरं विचारत होती तेव्हा ही सिस्टम वेगळी लागेल. आणि त्यावेळेला पुन्हा मला जाणवत होतं की मी बोलत नाहीये, कुठली तरी शक्ती बोलतीये, मला जाणवत होतं. आणि ती ही सिस्टम आहे ही नवरात्रीच्या काळामध्ये देवी दुर्गेकडून आलेली आहे, समाजाकरता आलेली आहे आणि समाजाच्या इंटरनल हिलिंग करता आली आहे, लोकांच्या आतला सुप्त परमेश्वर जागा करण्याकरता आले. हे सगळं मी तेव्हा बोलत गेले आणि असंच करून मग ती क्रिया रेकी.
पण त्याला क्रिया-रेकी असं नाव का कसं आलं?
क्रिया म्हणजे ऍक्शन, रेकी म्हणजे युनिव्हर्सल लाईफ फोर्स एनर्जी.
हो.
ते
हो.
क्रिया रेकी म्हणजे क्रिया, योग्य क्रिया करून त्याच्यामधून बोलवलेली, आवाहन केलेली किंवा उत्पन्न केलेली अशी युनिव्हर्सल लाईफ फोर्स,
अच्छा. ते क्रिया-रेकी.
म्हणून ती क्रिया आहे.
पण मग क्रिया-रेकी शिकताना अ, रेकी झालेली असली पाहिजे किंवा कोणीही शिकू शकतं?
काहीच संबंध नाही. रेकी ही वेगळी सिस्टीम आहे, क्रिया रेकी ही वेगळी सिस्टीम आहे, टोटली वेगळी सिस्टीम आहे.
मग कोणीही शिकू शकतं.
कोणीही शिकू शकतं, त्याला वयाचीही अट नाहीये.
शिक्षणाची अट नाहीये,
मग त्याच्यामध्ये असं काही आहे का मेडिकल प्रॅक्टिशनरनी शिकायची आहे किंवा
नाही अजिबात कोणीही. पण हा रेकी, क्रिया-रेकी या गोष्टी जर मेडिकल प्रॅक्टिशनर्स आणि सायकॉलॉजिस्ट ह्या लोकांनी शिकल्या तर त्यांना त्यांच्या प्रॅक्टिसमध्ये त्याचा प्रचंड फायदा होतो, होऊ शकतो. आणि हे मी का सांगते, कारण मी स्वतः मेडिकल डॉक्टर पण आहे आणि मी स्वतः सायकॉलॉजिस्ट पण आहे. त्याच्यामुळे मनाचे कुठले कुठले बारकावे, कंगोरे, पदर जे आपण सहजासहजी पाहत नाही ते मनाचे पदर हे क्रियारेकीमध्ये उलगडायला शिकतो. म्हणून सायकॉलॉजिस्टला फायदा. त्याच्याच बरोबर मेडिकल प्रॅक्टिशनरला का, तर मी नेहमी सांगते रेकीमध्ये वगैरे सुद्धा की आपलं शरीर it is a self repairable machine, आपलं आपलं ते दुरुस्त करते. मग ते जेव्हा दुरुस्त आपलं आपलं करू शकतं याचा अर्थ कुठल्या विचाराने शरीर बिघडतं आणि कुठल्या विचाराने शरीर घडू शकतं, हे दोनही जर का कळले डॉक्टरला, मेडिकल डॉक्टरला, तर तो विचार न करता पेशंटला त्याच्या तोंडात औषधं कोंबणं कमी करेल.
बंद करते.
म्हणजे फार्मास्युटिकल्सचा धंदा करण्याकरता मेडिकल डॉक्टर तयार केले जातात. मी स्वतः मेडिकल डॉक्टर असून मी हे स्टेटमेंट करते.
हो,
लोकांना कदाचित हे आवडणार नाही,
हो, पटणार नाही.
पण कुठेही तुम्ही जर डॉक्टरकडे गेला की तो आयदर औषधं गोळ्या स्वतःच्या खिशातनं देतो किंवा प्रिस्क्रिप्शन देतो. एक तरी डॉक्टर सापडतो का आपल्याला सहजासहजी असा की तुम्ही प्रॉब्लेम घेऊन गेला आणि तुम्हाला सांगतो तुला औषधाची गरज नाही?
त्या काळात तर पहिल्या डॉक्टरकडे गेल्या तुम्हाला ते औषधांची लिस्टच तुमच्या हातात येते.
There you are. जसं मला आठवतंय की मला टचवूड मला असे डॉक्टर मिळाले की जे उगाचच्या उगाच औषधं देत नाहीत. जसं माझ्या आमच्या एका डॉगीला, माझ्या कुत्र्याला, त्याला पायाला तो पूर्ण लंगडत होता ऑलरेडी तेव्हा तो मला वाटतो सोळा वर्षाचा, पण तो वीस वर्ष होता माझ्याकडे, वीस वर्ष, तर तो सोळा वर्षाचा होता आणि तो थोडा लंगडत होता. लंगडपणा दिसल्यावर मी डॉक्टर त्याच्या वेट वेटरनरी डॉक्टरकडे त्याला घेऊन गेले. मला त्याला काही प्रॉब्लेम नव्हता, काय वेटरनरी डॉक्टरची याची दोस्ती होती, त्याच्यामुळे तो चॅलेंज नव्हता त्याला. डॉक्टरनी बघितलं त्याला, आणि सगळं बघून झाल्यावर डॉक्टर म्हणाला की त्याच्या एका बोटामध्ये ना स्लाइट फ्रॅक्चर आहे. अच्छा. पण तो तो चालताना ते बोट दुखतं आणि म्हणून तो लंगडतो. तर मग काय करायचं? आपल्याला त्याला प्लास्टर, ते वेटरनरी डॉक्टर हसायला लागले आणि तो व्यवस्थित राहायला पाहिजे. म्हटलं ऑफकोर्स, म्हणून तर तुमच्याकडे घेऊन आली. तर म्हणे की माणूस नाही, जनावर आहे, त्याला तुम्ही प्लास्टर घातलं तर चावेल आणि त्याला नसलेल्या जखमा तो क्रिएट करेल आणि महिन्याभरात वेळ अशी येईल की त्याचा पूर्ण पाय कापावा लागेल.
ते निर्माण केलेली परिस्थिती असते.
हा, मग म्हटलं मग आता काय करायचं आपण, हे कसं डील करायचं? तर त्यांनी मला एवढंच सांगितलं की right now no treatment is the only treatment.
अच्छा.
म्हटलं मग तर म्हणे त्याला फक्त एवढंच करा की तो कुठेतरी धडपडेल किंवा अशा आबड कुबड अशा जागेमधनं असं त्याला जाऊ देऊ नका. तुम्ही त्याला, मी त्यावेळेचा कसं होता ना की तो इकडे दारावरती त्यांनी भुंकला एकदा मला बाहेर जायचंय, की आम्ही दार उघडून द्यायचो, तो जायचा, तो आपला आपला फिरायचा परत. तर ते म्हणाले त्याच्या लिम्पिंग थांबेपर्यंत keep him on the leash, त्याला स्वतः घेऊन जा घेऊन या. म्हणजे त्याचं कुठे जातोय, कसा धडपडत नाहीये ना, एवढं फक्त तुम्ही ट्रॅक ठेवा आणि शक्यतो त्याला आराम द्या, बाकी काही करू नका. तुम्हाला वाटलंच तर पेन किलर द्या त्याला, that's all. बाकी काही एक करायचं नाही. हे सांगितल्यानंतर मग काय झालं की ते तो बरा झाला. म्हणजे येथे मला कळलं की बऱ्याच वेळेला no treatment is the only treatment, पण तसं डॉक्टर करत नाहीत म्हणून मेडिकल्सनी सुद्धा हे शिकायची गरज की they can understand की बऱ्याच वेळेला नो ट्रीटमेंट कशी द्यायची आणि लोकांना तेवढी करते.
तर आजचा एपिसोड आपण इथेच थांबवतोय.
होय
तर पुढच्या एपिसोडमध्ये आपण पुढच्या क्रिया-रेकी बद्दलची सविस्तर माहितीबद्दल रेखा मॅम कडून जाणून घेऊ.
होय, येस, नक्की.
तोपर्यंत.
वाचत रहा, वाचत रहा, कारण वाचाल तर वाचाल. वाचत रहा, वाचत रहा, कारण वाचाल तर वाचाल.